नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. फ्रेंड्स, सध्या पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. आज मी तुम्हाला अशा प्रकारची एक भाजी दाखवणार आहे ज्या भाजीमध्ये खूप प्रमाणामध्ये लोह, खनिज आणि कॅल्शियम अवेलेबल आहेत. आणि जी भाजी आहे शेवाळ्याची भाजी, जी शक्यतो जंगलामध्ये किंवा डोंगराळ भागामध्येच ती उपलब्ध असते आणि मेच्या अखेरीस जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये ती सहजपणे आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असते. थोडंसं भाजी करण्यासाठी मेहनत आहे, साफसफाईची मेहनत आहे आणि माहीतगारच ती करू शकतात, परंतु ती भाजी चविष्ट म्हणजे खूप चविष्ट लागते. जर केली आपण व्यवस्थित तर खूप छान लागते. फार कमी प्रमाणात लोकं ती खातात, खूप कमी लोकांना ती माहिती आहे, जुन्या लोकांना ती माहिती आहे आणि मलाही माझ्या सासूकडून, माझ्या मावशीकडूनच ती माहिती पडली. मी गेल्या वर्षी पहिल्यांदा बनवलेली आणि खूप छान म्हणजे चवीने खूप छान लागली ती. तर मी आज ती पुन्हा बनवते असं विचार आला की चला, मला जर बनवता येते आणि खूप छान लागते तर आपण आपल्या व्ह्युअर्सना पण ही दाखवूया ती कशी लागते. तर आपल्या वसईच्या पारंपरिक पद्धतीने ती बनवली जाते. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे फ्रेंड्स. सो तुम्हाला ती प्रथम मी कशी साफ करायची ती दाखवते. इथे मी घेतलेली आहे शेवळ्याची भाजी. हे जे शेवळ्याचं फूल आहे हे जे पूर्ण उमलतं ते नाही घ्यायचं. जनरली बाजारात ते विकायला आणताना अशीच आणतात, म्हणजे मुकायले जे कळ्या असतात ना त्याच ह्याच्यामध्ये आणतात, स्वरूपामध्ये आणतात, कारण ते फुललेलं फूल घेत नाही. आता बघा, ही जी पाकळी ही आपल्याला घ्यायची आहे, कापण्यामध्ये घेणार आहोत आपण, पण त्याआधी हे इथून तोडायचं आहे. हे बघा, हे घ्यायचं आहे आणि हा जर कोवळा पाला असेल तर तो घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित पाहून घ्या कसं मी साफ करते ते. हे इथून जे पिवळा भाग आहे बघा, तीन कलरमध्ये आहे. इथे पिवळा आहे, थोडासा चॉकलेटी आहे आणि जास्त गडद पिवळा रंग आहे. हा इथून तोडायचा आहे. आपल्याला कल्पना आहे का की हा भाग का घ्यायचा नाही आहे? तर मी सांगते तुम्हाला. जसं आपण आळूची भाजी करताना थोड्या प्रमाणामध्ये जर आपण त्याची काळजी घेतली नाही कापताना तर गळ्याला खाज येते. तसंच हा भाग जर काढला नाही तर गळ्याला याच्याने खाज होण्याची शक्यता आहे. आता हे देठ आपण बाजूलाच काढलेले आहे. अशाच प्रकारे आपण संपूर्ण भाजी साफ करून घ्यायची आहे. एकदमच कोवळा असेल तर गोष्ट वेगळी आहे.
काही जण हे घेतात हेही ऐकून आहे, पण ते न घेतलेलंच बरं. जर माहिती आहे आपल्याला की ह्याच्याने गळ्याला खाज होणार आहे तर का आपण ती घ्यावी? हल्ली बाजारामध्ये ना खूप प्रकारच्या रानभाज्या विकायला येतात. काही भाज्यांची नावंही आपल्याला माहिती नाही, परंतु ज्या बायका भाजी विकायला येतात त्यांच्याकडून आपल्याला नक्कीच माहिती पडेल. आणि मी असा प्रयत्न करीन की वेगवेगळी भाजी तुम्हाला करून दाखवायचं ज्या ह्या सीझनमध्ये उपलब्ध आहेत. आता हे मी 50 रुपयाचे विकत आणलेले, कारण थोडीच भाजी बनवणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही बाकी इतर इन्ग्रेडियंट्सचेही प्रमाण घेऊ शकता. आता हे साफ केल्यानंतर ही एवढी भाजी आपल्याकडे निघाली. बाकीचे कोंब आहेत पण ते खूप कोवळे आहेत, त्याच्यामुळे हे काय साफ करायची गरज नाही. बाकी इथून मी कापून घेणार आहे. फ्रेंड्स, ह्याच्यासोबत ना ते आपल्याला काकडं देतात. हे काकडं म्हणजे छोटे आवळ्यासारखेच आहेत, हे पण रानातलंच आहे आणि गळ्याला खाज होऊ नये म्हणून हे आपण स्वच्छ करायचं. ह्याच्यामध्ये छोटीशी बी असते आणि ह्याचं पाणी करून घ्यायचं, म्हणजे पेस्टसारखी करून घ्यायची. ती मी तुम्हाला नंतर दाखवते. मी आता घेतलेला आहे माझा जो गेल्या वर्षी तुम्ही पाहिलेला मी कोलिम कसा भरलेला, कोलंबाचं चिचवणी बनवण्यासाठी सुका जो कोलिम मी घरगुती भरवलेला आहे तो मी थोडासा वापरणार आहे. ह्याच्याने खूप छान म्हणजे टेस्ट येते. मिरची घेतलेली आहे 2 बारीक चिरून, एक कांदा मी मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे इथे. अजून एक सांगायचं आहे, इथे मी आलं लसूण घेतलेलं आहे. बारीक पेस्ट घ्यायची नाही, थोडंसं दरदरं म्हणजे जाडसर असं क्रश करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं चिंचेचं पाणी मी इथे घेणार आहे, ज्याच्याने थोडंसं आंबटपणा येईल आणि खूप छान लागेल चवीला आपल्याला. तर आता आपण ह्याचं बारीक बारीक सगळं कापायचं आहे आणि पुढच्या कृतीला आपण सुरुवात करणार आहोत. तर आता हे अशा प्रकारे बारीक बारीक कापून घ्यायचं. जितकं बारीक कापाल लवकर शिजेल.
तर ही जी काकडं आहेत ही अशा प्रकारे आपण जसं आवळा साफ करतो त्याप्रमाणे साफ करायची आहेत. ह्याच्यामधली जी बिया आहेत हे असे साईडला काढायचे आहेत आणि नंतर ह्याची मी पेस्ट करणार आहे. शेवळं तशी मी साफ केली तशी स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेली आहेत, कारण आपण जंगलातून आणतो ना, माती वगैरे लागलेली असते याला, आणि मग मी ती कापून घेतलेली आहेत. तर आता आपण कृती पाहणार आहोत ही शेवळ्याची भाजी कशी बनवायची. मी इथे माझ्याकडे मातीचं भांडं होतं आणि तेच मी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या रुटीन वापरच्या भांड्यामध्ये घेतलं तरी चालेल, पण पारंपरिक पद्धतीने चुलीवर किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपण जे जेवण बनवतो त्याला खूप म्हणजे खूप चांगली चव येते. तर माझ्याकडे होतं भांडं आणि आज ते वापरणार आहे मी. मी अधनमधनं ते वापरते. म्हणजे आपण कुकिंग ऑइल थोडंसं घेणार आहोत. इथे भांडं तापलेलं आहे, पण मातीचं असल्या कारणाने आपल्याला त्याचा हाताला काही चटका बसत नाही. थोडा कांदा हा मी परतवून घेणार आहे. त्यामध्ये मी आले लसणाची पेस्टही, म्हणजे जे आपण आता जाडसर केलेलं आहे ग्राइंड, ते मी टाकणार आहे. तेही सोबत फ्राय होणार आहे. ह्याच्या मिरची टाकते मी सोबत. आता चवीनुसार मीठ वापरणार आहे आणि माझा जो घरगुती जो मच्छी करीसाठी मी वापरते बॉटल मसाला, तोही मी इथे नंतर टाकणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही घरच्या घरी शेवळ्याची भाजी अगदी उत्तम प्रकारे बनवता येईल. कांदा आपण ह्याच्यामध्ये पूर्णपणे परतवून घ्यायचे आणि नंतर बाकीचे पुढचे इन्ग्रेडियंट्स टाकायचे. इथे कांदा आपला चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आता टोमॅटो बरोबर इथे मी जो हा कोलिम घेतलेला आहे, चिचवण्याचा कोलिम, तोही टाकते आणि सर्व एक जीव करून घेते. हे मातीचं भांडं जरी गरम असलं तरी हाताला बिलकुल चटके लागत नाही, म्हणजे सोशल एवढं गरम आहे.
आता हे 2-3 मिनटं टॅमॅटोही बारीक मंद आचेवरती आपण परतून घेणार आहोत. आता इथे मी माझा 1 चमचा बॉटल मसाला टाकते. तुम्हाला किती तिखट हवा आहे. आपण आता मिरची टाकलेली आहे त्याच्यामुळे मसाला मी कमी टाकते आणि हा पण तेलावरती फ्राय करून घेते. खूप छान रंग आलेला आहे आणि याच्यामध्ये कोलिम टाकल्यामुळे खूप छान वासही सुटलेला आहे. आता मी हे जे शेवळे कापलेले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. अगदी थोडासा मी आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहे, कारण मी नंतर याच्यामध्ये चिंचेचा कोळ पण टाकणार आहे. थोडा वेळ आपण गॅस बारीक करून भाजी शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनटं आम्ही शिजवलेली आहे. थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं होतं मी याच्यामध्ये शिजवत असताना. आणि आता आपण जो काकड्यापासून जी पेस्ट बनवलेली होती ती मी टाकलेली आहे. चिंचेचं पाणी आणि काकड्याचा जो पाणी किंवा पेस्ट ही आपण भाजी शिजल्यानंतर टाकायची आहे, नाहीतर मग आंबटपणामुळे भाजी थोडीशी उशिरा शिजेल किंवा ती थोडी कडक राहील. आणि हे चिंचेचं पाणी जे आहे ते पण मी टाकते इथे. आता तुम्हाला किती प्रमाणात सुकी बनवायची आहे, ओलसरपणा हवा आहे तुम्हाला, ते शिजता शिजता एक अंदाजे तुम्ही तो गॅस बंद करू शकता, कारण आपली ऑलमोस्ट भाजी शिजलेली आहे. अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की ही भाजी आहे ना, ही भातासोबत खूप चांगली लागते, म्हणजे भाकरी किंवा चपातीसोबत खाण्यापेक्षा भाताबरोबर खायची. दुसरी गोष्ट, आत्ता मी भाजी बनवलेली आहे पण मी आत्ता खाणार नाही, ही रांबत ठेवणार. 24 तास मिनिमम रांबली पाहिजे भाजी, म्हणजे तुम्ही आता खाऊ शकता, पण जेवढी तुम्ही आजच्यापेक्षा उद्या खातील तेवढीच चविष्ट लागेल ही भाजी खायला. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवली तरीही चालेल, खराब होणार नाही. आणि आता पावसाळ्यामुळे थोडंसं वातावरण थंड असतं, त्याच्यामुळे बाहेर खराब होणार नाही. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ जनरली आपण शिजत असतानाच टाकतो, पण मीठ अशासाठी मी आता टाकते की आपल्या कोलिम जो आपण टाकलेला तो खारवलेला होता, त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असते, म्हणून आता शिजल्यानंतर हे मीठ चेक करणार मी आणि त्यानुसारच मीठ टाकणार आहे.
वास इतका सुंदर सुटलेला आहे, खमंग, म्हणजे की आताच घेऊन खायला वाटते. म्हणजे आता मी गॅस बंद करणार आहे. त्यासाठी इथे कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करूया. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे कळवा. आणि ह्याच्याही पलीकडे चिंच वगैरे न वापरताही दुसरी सुकी भाजी आपण बनवू शकतो. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटद्वारे कळवा. जर कोणी चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मंडळी, अशा प्रकारे आपली ही शेवळ्याची भाजी तयार झालेली आहे. सुंदर कलर, अगदी खमंग सुटलेला आहे. तर तुम्हीही या जेवायला आणि तुम्हाला माझी आजची ही भाजीची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला कुठकुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते मला कमेंटद्वारे कळवा. तर कुठेही जाऊ नका, लवकरच आम्ही तुमच्यासाठी दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहोत. आणि आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी. Thank you.